राहुरी तालुक्यातील कनगर येथे अवैध धंदे आणि जुगार अड्डे मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. ते त्वरित बंद करण्यात यावे या मागणीसाठी शेकडो महिलांनी राहुरी पोलीस ठाण्यावरती मोर्चा काढलाय. यावेळी पोलीस उपनिरीक्षक दिलीप राठोड यांना निवेदन देण्यात आलंय. राहुरी तालुक्यातील कनगर येथील अवैध दारू धंदे आणि जुगार अड्डे त्वरित बंद करावे या मागणीसाठी शेकडो महिलांनी राहुरी पोलीस ठाण्यावरती मोर्चा काढून पोलीस उपनिरीक्षक दिलीप राठोड यांना निवेदन दिलंय. या निवेदनात म्हटलंय की कनगर येथे अवैध दारू धंदे मोठ्या प्रमाणात सुरू आहेत, त्यामुळे अनेक प्रकारचे वाद निर्माण होत आहेत. या परिसरामध्ये शंकर डुकरे, कैलास दिवे, अमोलिक माया, बाबासाहेब डुकरे, पोपट दिवे, अशोक जाधव, सुरेश दिवे, वसंत दिवे, सागर दिवे, सुभाष दिवे, अशोक बर्डे या लोकांचे अवैध दारू धंदे आणि जुगार अड्डे आहेत. ते त्वरित बंद होऊन संबंधितांवर कारवाई झाली पाहिजे असं निवेदन दिलंय. स्थानिक महिलांनी अनेक वेळा अवैध धंद्यांबाबत आवाज उठवलाय, मात्र पोलीस प्रशासन त्यांच्याकडनं हप्ते घेऊन त्यांना पाठीशी घालताय असा आरोप यावेळी महिलांनी केलाय.
माझं नाव छाया गोसावी, कनगर.
बोला ना.
आमच्या गावात दारूबंदी व्हावा म्हणून पोलिसांना नियोजन केलं. पोलीस लोक हप्ते घेतात, दारू बंद होत नाही. आम्ही कटाळून गेलो, हप्ते हे करू करू कटाळून गेलो. आम्ही आता शेवट पोलीस स्टेशनला आलेलो आहे.
बोला बोला.
बोला ना.
मी सविता शिवाजी खंडाळे, कनगर कनगरवरून आमच्या कनगर गावातील महिलांना आम्ही स- संघटित केलंय आणि कनगरमधील दारूबंदीसाठी हा मोर्चा काढलेला आहे. आमच्या गावातील तरुण मुलं खूप दारू पितात. आमच्या गावात जागोजागी दा दारू वि- विक्री चालू आहे. आम्ही आमच्या गावातील दारूबंदी व्हावा यासाठी हे निवेदन पोलीस स्टेशन मध्ये आणलेलं आहे. आमच्या गावातील महिलांना दा अ, आमच्या गावातील महिला ह्या दारूपासून त्यांना खूप त्रास आहे. अ, म- महिला आमच्या गावातील दुसऱ्या गावात काम क- मोलमजुरी करण्यासाठी जातात. त्यांचे नवरे दारू पिऊन रात्रीचं त्यांना हानमार करतात, त्रास देतात. आमच्या गावातील चांगले चांगले तरुण मुलं सुद्धा या दारूच्या व्य- व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत.
आरी गेली.
आम्ही पाच वर्षापासून आम्ही हात बसवतो.
आमच्या गावातील हा आमच्या गावातील सगळ्या महिलांनी हे दारूचा त्रास होतोय, मारहाण होती.
हा, हो गेलं.
लहान लहान मुलांना सुद्धा हे दारू दारू पिणारे घरातील अ, गडी माणसं मारता मारहाण करतात. आम्हाला त्यापासून मुक्ती हवी. आम्ही आम्ही त्याच्यासाठी हे दारू दारू मुक्ती साठी हा मोर्चा काढलेला आहे.
आम्ही
आम्ही यापूर्वी देखील निवेदन दिलं होतं आणि आता पुन्हा केलेलं आहे. आमच्या गावातील दारूबंदी व्हावी आमची एवढीच कळकळीची प्रार्थना आहे. आम्ही त्यासाठीच आम्ही सगळं सर्व महिला त्यासाठी इथे जमा झालेलो आहोत. आम्हाला आमची सगळ्या इच्छा अधिकाऱ्यांना एवढी विनंती आहे की आमच्या कनगर गावातील दारू पूर्णपणे बंद झाली पाहिजे.
दारू अशी बंद व्हायलाच पाहिजे.
दारू जुगार
हा जुगार.
दारू जुगार जुगार पण बंद झाली पाहिजे, आमची अशी इच्छा आहे.
पूर्णपणे बंद झाली पाहिजे.
सदर अवैध धंदे त्वरित बंद न झाल्यास आणि अवैध धंदे करणाऱ्यांवर कारवाई न केल्यास भविष्यामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आलाय. तसेच या अवैध धंद्यांमुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेत, अनेक तरुण व्यसनाच्या आहारी गेलेत असं देखील यावेळी या संतप्त महिलांनी सांगितलंय. दिलेल्या निवेदनावरती सविता उबाळे, रेखा उबाळे, सुरेखा बर्डे, ज्योती गोसावी, संगीता विधाटे, सुमन दिवे, मनीषा दिवे, छाया जाधव, निशा जाधव, नंदा घाडगे, ज्योती उदावंत, जोहदा आतार, मड्डम शेख, सुभद्रा गाडे, सीमा प्रधान, गीता दुधाडे, आशा त्रिभुवन, सविता खाटेकर, शोभा जाधव, तारा बर्डे, पूजा गोसावी, अनिता घाडगे, रेखा बर्डे, मीना गोसावी, ज्योती ओहोळ, शशिकला जाधव आदींच्या सह्या आहेत. मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.